आज या ठिकाणी आपण पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे, तर आजच्या या पत्रकार परिषदेचा आशय आणि विषय नेमका काय असणार आहे?
नमस्कार. आज Ahmadpur इथं ही जी पत्रकार परिषद घेतलेली आहे, Ahmadpur तालुक्यातलं गुंजोटी नावाचं गाव आणि त्या गुंजोटी गावच्या रहिवाशी त्या रुक्मिणमाई ह्या आदिवासी समाजातल्या आहेत, विधवा आहेत, वयोवृद्ध आहेत. एका अर्थानं त्या निराधार आहेत, कारण त्यांना मुलगा नाही, 4 मुली आहेत, लग्न होऊन ज्याच्या त्याच्या घरी गेल्या. महाराष्ट्र शासनानं सिलिंगमध्ये 1976ला या परिवाराला दिलेली जमीन ही त्याच गावातले काही गुंड प्रवृत्तीचा एक परिवार आहे चावरे म्हणून, तर ती जमीन बळकावण्याचा एका अर्थानं प्रयत्न करतायत. मागच्या 2 वर्षापूर्वी शेतातली चंदनाची, निलगिरीची, लिंबाची झाडं तोडून नेली आणि आत्ता गेल्या महिन्याभरामध्ये लाखो रुपयाचा मुरुम शेतात JCB लावून ते विक्री करतायत. या म्हातारीला कोणाचाही आधार नाही, याचा गैरफायदा घेऊन ते अशा पद्धतीनं त्यांच्या जमिनीचं नुकसान करतायत. आणि म्हणून सरकारकडे आमची मागणी अशी आहे की या महिलेला आपण आधार द्यावा, ज्यांनी जमिनीतला मुरुम नेलाय त्यांच्याकडून ती भरपाई करून घ्यावी, त्यांच्यावर गुन्हा नोंदवावा आणि ती जमीन बळकावण्याचा त्यांचा प्रयत्न आहे तो हाणून पाडावा आणि सिलिंगमध्ये मिळालेली जमीन पूर्ववत करून देण्याची व्यवस्था ही शासनानं करावी, संबंधिताकडून त्या जमिनीचं नुकसान भरून घ्यावं अशी मागणी करण्यासाठी आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. मालक ते मजुरी करून खाणारे, त्यातल्या त्यात एक बरे आहेत, जरा भजन कीर्तनामध्ये असतात, ते आहेत नवनाथ महाराज. आणि मग हा विषय नवनाथ महाराजांनी लोकाधिकार संघाकडे आणला आणि मग हे आजी महाराज हे आल्यानंतर त्यांनी ती सगळी वस्तुस्थिती सांगितली की कसा अन्याय आहे, म्हणजे जमीनच बळकावायचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि मग आता आमचं कोणी नाही, प्रशासनाकडे अर्ज दिले, प्रशासन बघायला तयार नाही. गावातला तलाठी असेल, मंडलाधिकारी असेल, त्यांची जबाबदारी आहे, जमीन शासनाची आहे, शासनानं दिलेली आहे, त्यामुळे त्याचं संरक्षण सुद्धा शासनाकडून मिळालं पाहिजे, परंतु ते होत नाही. आणि म्हणून 2-3 अर्ज दिले, एक कलेक्टर ऑफिसलाही अर्ज दिला, तो अर्ज द्यायला मी स्वतः सोबत गेलो होतो. आत्ता आपण शासनाकडं, प्रशासनाकडं आता आज निवेदन दिलं जाणार आहे, आज जी निवेदन देणार आहे आणि त्या निवेदनाद्वारे आपण शासनाला इशारा देतो की हे तात्काळ थांबवा, हे जे कोणी गुंड आहेत त्यांचा बंदोबस्त करा, यांच्या जीविताचं संरक्षण करा, त्यांना जमिनीत येण्यास, शेतात येण्यास मज्जाव करा आणि शासनाची जमीन त्यांना सिलिंगद्वारे मिळालेली त्यांच्याच ताब्यात नीट कशी राहील ही बघण्याची व्यवस्था सुद्धा प्रशासनाने केली पाहिजे. हे करा, आम्ही आपल्याकडे न्याय मागतोय आणि जर हे करणार नसाल तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनापासून 17 सप्टेंबरपासून या आमरण उपोषणाला 2 वर्षापूर्वी ती झाडं तोडली म्हणून समजलं, तेव्हा हे विचारायला गेलं की बाबा तू माझ्या शेतातले झाडं का तोडलास, तर तू चौकशी करायला आलीस तर पुन्हा जर आलीस तर तुला खलास करीन अशी धमकी त्यांना दिली. आणि आता मुरुम विक्री केल्यानंतर सुद्धा त्यांनी विचारलं तर तू आमच्याकडे यायचं नाही, तू आम्हाला विचारायचं नाही, तुझा काही संबंध नाही, अशा पद्धतीची धमकी देऊन दबाव तंत्र ते वापरतायत. आणि म्हणून शासनानं सिलिंगमध्ये मिळालेली जमीन आहे, या जमिनीचा कुठलाही व्यवहार करता येत नाही, ताबा कुणाला करता येत नाही, तेव्हा शासनानं तात्काळ याच्यावरची योग्य ती कार्यवाही करून संबंधिताला शेतात येण्यास मज्जाव करावा आणि या वयोवृद्ध आदिवासी महिलेला संरक्षण द्यावं यासाठीची ही मागणी.
याच्यापूर्वी तुम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन दिल्याचं सांगताय आणि आज तुम्ही तहसीलदारांना निवेदन देणार आहे. तर तहसीलदार यांच्याकडून जर न्याय मिळाला नाही किंवा तुमची मागणी, अपेक्षित मागणी पूर्ण नाही झाली तर पुढचं नेमकं पाऊल काय असणार आहे तुमचं?
यापूर्वी आजीनं 2 वेळेस आपण म्हटल्यासारखं तहसीलदाराला निवेदन दिलं, एक जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं. जर उद्याच्या 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती दिनापर्यंत या महिलेला न्याय नाही मिळाला तर या आजी आमरण उपोषणाला तहसीलदारच्या दारात बसणार आहे.
नाही, आता बसताना त्यांना तुम्ही सांगितलं 4 मुली आहेत, तर बसताना आमरण उपोषणाला काय एकट्या बसणार आहेत की त्यांच्या मुली सुद्धा असणार आहेत?
आजी बसती.
आजीच बसते.